उगीच मला म्हातारा कशाला करतो. असं आहे की तुम्हाला इतिहास सांगतो. मधुरगा मधुकरराव शितोळे माझे खूप चांगले मित्र होते आणि त्यांनी हा कारखाना काढण्यासाठी काय केलं ते मला माहिती. मी त्यांना म्हणत होतो की कारखाना तुम्ही काढणार आणि तो चोरांच्या ताब्यात जाणार. तर शेवटी माणसाला आयुष्य किती असतं? आयुष्य नाही ना. तर या साखर कारखान्याचा दुसरा एक फायदा तुम्हाला सांगतो. मी स्वतः शेतमजूर होतो आणि शेतमजुरी करून मी पुन्हा शिकेल असं मला माहिती नव्हतं. चार वर्षे मी छत्तीस पैसे रोजाने काम केलं. आमच्या शेजारी राहुरी साखर कारखाना निघाला आणि तिथे आठवी निघाली शाळेत, हायस्कूलमध्ये. तेव्हा यशवंतराव चव्हाणांनी जाहीर केलं की ज्यांना ज्यांचं उत्पन्न नऊशे रुपयाच्या आत आहे वार्षिक उत्पन्न, त्यांना आम्ही माध्यमिक शिक्षण मोफत देऊ. त्या स्कीम खाली मी परत शाळेत आलो. त्यामुळे माझ्या साखर कारखान्याबद्दल माझ्या मनात एक वेगळा आदर आहे की त्या साखर कारखान्यात मी हायस्कूल काढलं, मी तिथे आठवी शिकलो, म्हणून तुमच्या पुढे निदान बोंब तरी मारू शकतो. तिसरी गोष्ट, मी मला कारखान्यात शिपायाची नोकरी लावावी असं म्हणून त्यावेळचे चेअरमन तनपुरे म्हणून होते, बाबूराव तनपुरे, त्यांच्या मी शे दोनशे लोकांत पाया पडलो की म्हणलं मी घरी उपाशी आहे, मला तुम्ही शिपायाची तरी नोकरी लावा. तर ते असे बाजूला सारून मला म्हणते की कुठल्या नोकऱ्या आहेत, नोकऱ्या कशी. पुढे मी हायकोर्ट जज झालो आणि त्यांच्याच हस्ते माझा सत्कार झाला. तेव्हा मी त्यांना म्हटलं की तुमची मेहरबानी आहे, तुम्ही मला शिपायाची नोकरी लावली असती तर मी कशाला शिकलो असतो. आता तुमच्यावर जो प्रसंग आलाय तो देशात सगळ्यांवर आहे. तर इतक्या दिवस आपण त्याच्यावर बोलू नये, पण संघासारखे विषारी लोक सत्तेवर येतील असं कधी कोणाला वाटलं नाही, कधी कोणाला वाटलं नाही. परंतु ते आले. दोन हजार चौदा साली मोदी सत्तेवर आला. मी या कॅमेऱ्यासमोर सांगतो की माझ्या गुरुने रिपोर्ट दिलेला आहे, जस्टिस सावंत आणि जस्टिस कृष्णा यांनी रिपोर्ट दिलाय की मोदी खुनी आहे आणि मोदीला कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही संविधानिक पदावर बसवू नये असं त्यांचं आयोगाचं रिकमेंडेशन होतं. परंतु या देशामध्ये आर एस एस ठरवेल ते होतं. मोदी कधी पंतप्रधान होईल असं आमच्या स्वप्नात पण नव्हतं. तेव्हा आता काय झालंय की जसा राजा तशी प्रजा. आता तुमच्या मतदारसंघात किती पैसे आले असतील?
तुम्ही पण घेतले असतील ना, तुम्हाला अडचणी असतील म्हणून आले असतील. अरे आठशे ते हजार कोटीचं नुसतं जप्त केले महाराष्ट्रामधल्या इलेक्शनमध्ये, आठशे ते हजार कोटी जप्त केले तिकडे तिकडे सापडलेले. तर तुमच्या खिशात किती आले? तर तुम्ही पण त्याला कारणीभूत आहात. तुम्ही वैयक्तिक तुम्ही नाही, कोणी ज्यांनी घेतली त्यांनाच कळलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी आणि नेहरूंनी तुम्हाला एक मताचा अधिकार देण्यासाठी रक्त सांडले, महात्मा गांधींनी रक्त सांडले. मतदान कोणाला करायचं, मताचा अधिकार कोणाला द्यायचा, तेव्हाचे सगळे ब्राह्मण नेते म्हणत होते जो शिकलेला आहे, जो पदवीधर आहे, त्याला फक्त मताचा अधिकार पाहिजे. बाबासाहेब म्हणले गावाच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत, त्या टोकापासून या टोकापर्यंत जो जो गावात राहतो तो सगळे मतदार पाहिजे. हे बाबासाहेबांचं नेहरूंचं म्हणणं होतं. पण अधिकारी कोण होते? त्यांचेच होते. बामणांचे आपले कुठे अधिकारी कुठे होते? ते म्हणले की हे करणार नाहीत. नेहरू म्हणले की हे लोक सगळ्यांना मतदान करणार नाहीत, तर आपल्याला त्यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभी केली पाहिजे. म्हणून मतदार नोंदणीसाठी स्वतंत्र यंत्रणा उभी केली. त्या तुमची वय नव्हती, वय काय तुझं? तो म्हणला मला माहिती नाही. अठरा वर्षाच्या का एकवीस वर्षाच्या पुढे लोकांना मतदान करायचं ना, मग तुझं वय काय माहिती नाही. तुझ्या नदीला पूर कधी आला होता, तेव्हा तू किती वर्षाचा होता, तुझ्या दुष्काळ कधी पडला होता, तेव्हा तू किती वर्ष, हे घराघरात जाऊन मतदान मतदारांची यादी केली. आम्ही त्या मताचं काय केलं? आम्ही सगळ्यांनी त्या मताचा कचरा केला. हे कोण सांगणार तुम्हाला? आम्हाला रडायला येतं की हे सगळं तुम्हाला तुमच्या परिस्थिती रडायला येतं, आम्हाला तुमचं दुःख बघून रडायला येतं की हे आम्ही काय बघतोय भारत. मी आता त्र्याऐंशी वर्षाचा आहे, तर हा भारत असा थराला जाईल, या थराला जाईल असं आम्हाला. आता फडणवीस मुख्यमंत्री झालाय, त्याचा इतिहास काय? काय केलं त्यांनी? ज्या लोकांनी त्याला चौदा साली मुख्यमंत्री केलं ते दोन्ही शरद पवारचं सरकार आणि उद्धव ठाकरे पक्ष आणि शरद पवारचा पक्ष आणि घर फोडलं ना, हा बामणी कावा असतो. कोणी बामण असलं ते समजून घेतलं पाहिजे. हा कावा, या काव्यातून तो आता मुख्यमंत्री झाला. सगळं खोटं, मतदार याद्या खोट्या. आता ते सगळं आम्ही बांधतो त्यासाठी ईव्हीएम खोटं. आता इथून पुढे मी तुमच्या मार्केटवरच चाललोय. आम्ही गाडीत फुटाणे ठेवले खायला, की म्हणलं कोणाला भूक लागली तर फुटाणे खा. हे दोन वकील माझ्याबरोबर आहेत, सरळ गाडीमध्ये सगळे फुटाणे खातात. का? तर आम्हाला अशी तुमच्याकडूनच जेवण घेऊन आम्हाला घाण करायची.
काय तो विजय म्हणून त्यांनी मला आणणारे म्हणतो, मला भरायला झालंय, मी कशाला, मला मला खूप काम आहे, मी रात्री मुंबईत होतो, दररोज माझे आम्ही आंदोलन चालू आहे, परवा आम्ही आंदोलन केलं, तो ऐकतच नव्हता. म्हणलं ठीक आहे, तेव्हा आता आपण एक करू, कोणाला शिवाय देऊन उपयोग नाही, पोलीसला दोष देऊन उपयोग नाही, पोलीस बांधलेले असतात, ते तर आपलेच पोर आहेत ना, पोलीस कोण आहे, शेतकऱ्याची पोर आहेत. ते आपल्यावर जेव्हा लाठी मारतात तेव्हा त्यांचा हात थरकाप कापतो, पण करणार काय ते, त्यांना आदर असते. आणि तुमच्याकडे जी फोडाजोडी झाली ती तर कायमची आहे, कायमची आहे. फोडाजोडी हा आपल्या देशाचा हजारो वर्षाचा मंत्र आहे. म्हणजे वर्णव्यवस्था आणायची, आम्ही श्रेष्ठ, जातीयता आणायची, श्रेष्ठ जाती, माणसं माणसात ठेवणार नाही असं जगातलं एकच राष्ट्र आहे ते भारत. माणसाला माणसात ठेवायचंच नाही, त्याला कुठल्या तरी मार्गाने. आता आपण इथं बसलो, ते कुठल्या जातीचे मनात प्रश्न येतो का नाही? येतो का नाही? येतो ना. आम्ही माणसंच नाही. तर ही जी परिस्थिती देशात आलेली आहे हिचं मूळ या देशाचा ब्राह्मणवाद आहे, वर्णव्यवस्था आहे, जाती व्यवस्था आहे. कुणी आणली? आम्हाला अक्कल नाही. आपण कुणाला आता दोष द्यायचा? सुभाष कुलला, सॉरी, सुभाष कुल माझे मित्र होते, त्यांची पत्नी एकदा माझ्याशी भांडली की मी त्यावेळेस जनाई प्रकल्प आहे ना, जनाई प्रकल्प त्या जनाई शिरसाई प्रकल्पासाठी भांडत होतो आणि म्हटलं की शरद पवारच्या मतदारसंघात जनाई शिरसाई येत नाही म्हणजे काय, साहेबांचं नाव घ्यायचं नाही. ती आता शरद पवारच्या विरुद्ध आहे तिचा मुलगा, साहेबांचं नाव नाही घ्यायचं म्हणलं. मग मी कशाला जेवायला आलो तिथे? जनाई शिरसाई प्रकल्प का होत नाही ते अजितदादाने आणि शरद पवारने उत्तर द्यावं असं म्हटलं मी. आता आपला जो प्रश्न आहे, तुमची ताकद फार कमी आहे, त्यांनी तुमचे फोडाजोडी ते मला सगळं कळलं, पोलीस आपलं ऐकणार नाही. नाही तर मी आज मी म्हणलं असतं की आपण कारखाना बंद करू, काय आम्हाला अटक करायची ते करा, पण फडणवीस नावाचा दिशारी मुख्यमंत्र्याचं त्याचं होम डिपार्टमेंट त्या पोरांच्या पुढे काय, ती पोर आपली आहे, तो आपल्याला काही जमू देणार नाही. म्हणून मी माझ्या वकील मित्रांशी बोललो, ते तुमचे जे सगळे यांचे गुन्हे आहेत ते फौजदारी गुन्हे आहेत, तुमची ग्रॅच्युइटी न देणं, फंड न देणं, हे फौजदारी गुन्हे आहेत. यांना कसं आपण कोर्टात खेचायचं त्याचा आम्ही विचार केलेला आहे. मी त्याला म्हटलं होतं विजयला, आणि मी तुमचं काळीज कसं कापत असेल हे मी जाणतो. हेच तुम्ही भोंगे ऐकून पळापळी करून ड्युटीवर गेलेले आहात. ते भोंगे आज तुम्हाला शत्रूसारखे वाटतात, परंतु या पोराने राहुल कुलने सदुसष्ट दिवस उपोषण झालंय. एक लक्षात ठेवा की जग कुठेही चाल कुठेही जगात काही असो, त्या जगाची उभारणी फक्त कामगार करतो, फक्त कामगार करतो. कोणी कारखाना असो, रस्ता असो, कोण करतं काम? का राहुल कुल बोलतोय का मग फडणीस करतोय? काम तर आम्हीच करतो, तर त्याला किंमत नाही. हा देश असा आहे की जिथे श्रमाला किंमत नाही. आज देश असा आहे की जो माणसाला माणूस ओळखत नाही, जातीने माणूस ओळखतो, धर्माने माणूस ओळखतो, याने देश कधी पुढे जात नाही. मी नेहमी सांगतो तुम्हाला, आता काही शिकलेल्या लोकांना माहिती असेल की हिटलरने आपला देश बर्बाद केला, तो आज जगात टॉपला देश आहे. मुसोलिनीने आपला देश बर्बाद केला त्यांचा स्वतःचा, तरी ते देश सगळे टॉपला आहेत. आम्हाला कुणी बर्बाद केलेलं नाही, आम्ही सगळ्यात खाली आहोत, कारण आम्ही माणसं नाही, आम्ही माणसं शेजारच्याला समजत नाही. ती व्यवस्था इथे विषारी व्यवस्था असल्यामुळं जग आपल्या पुढे आहे, आम्ही सगळ्यात खाली आहोत. आम्ही भूकमरीत आमचा पहिला नंबर आहे, आमचे लहान मुलं मरण्यात आमचा पहिला नंबर आहे. तर त्या तुम्हाला आज तुम्ही स्वतः मरता त्यामुळे तुम्हाला वाटतं याचं काय करायचं तुम्हाला, आम्हाला आमचं बघा. तर मी तुम्हाला त्यांना सांगत होतो फोनवर, मला बोलू नका, मी त्यांना सगळी कायद्याची मदत करतो. त्या कायद्याची मदत करताना आमच्या वकिलांना तुम्ही फी द्यायची नाही, फक्त कागदपत्री जो खर्च आहे, टायपिंग आहे, हे आहे, कोर्टाचा खर्च असतो, स्टॅम्प असतो, तेवढा तुम्ही करायचा. आता कुठल्या कोर्टात जायचं हे आम्ही ठरवतो. मी पुढारी नाही, मी तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला सांगतो की मी जे बोललो ते मी करून दाखवणार. हे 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 यांची मरणं कशी येतात मला माहिती आहे. हे जे तुम्हाला लुबडतायत त्यांचं काय होतंय ते अनेक उदाहरणं आहेत, मी ती सांगत नाही. आणि म्हणून आपण मधुकरराव शितोळे बरोबर मी राहिलेलो आहे, मला सगळं माहिती आहे किती प्रामाणिकपणे त्यांनी कारखाना उभा केला होता. त्याचं वाटोळं झालं आणि होणारच होतं, ते असंच होतं की आपण सगळे मिळून हायकोर्टात, फौजदारी कोर्टात कुठं कुठं जाता येईल तिथे आम्ही तुमची व्यवस्था करतो, मात्र तुम्ही मागे सरायचं नाही. नाही, मला मला खूप अनुभव आहे की मला लोक आता निरेचा अनुभव आहे, निरेला ग्लोबल केमिकल कंपनी जिथं पाणी नदीत पडल्यामुळं लोक प्रेत जाळून आंघोळीला घरी जातात, पुढे तीस किलोमीटर. काही लोक आले मला भेटले, म्हणजे ते आमचं पाणी असं असं, म्हणलं चला मी येतो. ते मला भेटायला आले, ते माझ्या विरुद्ध उभे, आम्हाला कंपनी पाहिजे. फार वाईट परिस्थिती. माणसं, मी म्हणतो आम्ही माणसंच नाही, आम्ही इतके लाचार आहोत, लबाड आहोत, खोटं बोलणारे आहोत. आणि ते का एकाने परदेशी माणसांनी लिहिले, तुम्ही भारताचे लोक कधीच सुधारणार नाही. तुम्ही जेव्हा सकाळ लहानपणी देवाला जाता तेव्हा देवालाच लाच देताय, हे घे तुझं नारळाचा तुकडा, मला सुखी ठेव. असा देव असतो कुठे? त्यामुळे तुम्हाला देणे घेण्याची सवय झाली. देणे घेण्याची सवय कधी लागते? लहानपणी पाचवीच्या पाट्यावर सटवायला, ठेव माझ्या मुलाला, आम्ही तुला हे देतो, तो देतो, रेडका वाहतो, बोडका होतो. तर देवाला कुठे लाच देतं का रे? देव जर आपला सर्वांचं तारण करताय, आपला आईबाप आहे देव, त्या देवाला लाच देणारे आम्ही आणि सांगणारे विषारी ब्राह्मणवादी. जय भारत, जय शिवराय. मी तुमचं भांडण घेतलेलं आहे ताब्यात, मला आता जाऊ द्या पुढच्या कामाला. हा, कोण भेटणार मला? हा, शिवाजी काळे. तुम्ही
हा सर, हे तुम्ही घेऊन.
तू तू ठरव आणि आपण तुम्हाला मी वकिलाचा फोन पण देतो, नंबर देतो.
हां.
सुनील सेन म्हणून आहे, ते दररोज दहा लाख रुपये रोज घेतात, पण आपल्यासाठी फुकट काम करतात. आणि मी सांगितले की त्यांना माहिती आहे की हा माणूस गरिबांसाठी काम करतो, म्हणून ते माझं ऐकतात. तुम्हाला मी तेवढा जेवढा न्याय देता येईल तेवढा मिळून देतो. मी त्यांच्याशी कालच बोललो. तुम्ही सांगतो हा.